ज्यांनी वर्ष दोन वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी ज्यांची काहीच कमाई नव्हती, आता त्या बहिणी वर्षाला दोन लाख, तीन लाख, एक बहीण तर आठ लाख आणि एक बहीण बारा लाख रुपये कमावते आहे. कालपर्यंत काम मागणाऱ्या बहिणी आता काम देणाऱ्या बहिणी झाल्या आहेत. आणि मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आम्ही निर्णय घेतलाय, पहिल्या टप्प्यात आता अकरा लाख झाले आहेत, आता पंचवीस लाख लखपती दिदी करू आणि मग एक कोटी राज्यातल्या महिलांना आम्ही लखपती दीदी करणार आहोत. हा निर्धार आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. या राज्यातलं परिवर्तन राज्यातल्या महिलाच करू शकतात, हा आमचा दृढ विश्वास आहे. आणि बहिणींनो, या ठिकाणी आपल्या महिलांकरता ज्या योजना आपल्या राज्य सरकारने सुरू केल्या, मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वात आम्ही सुरुवातीला लेक लाडकी सारखी योजना आणली. आपले मुख्यमंत्री, आपलं सरकार संवेदनशील आहे. आपल्या सरकारने निर्णय घेतला की आई वडिलांजवळ पैसे नसतील तर काही हरकत नाही, मायबाप सरकार सोबत आहे. आणि आपल्या मुलींना पाचशे सात कोर्सेसमध्ये शंभर टक्के फी माफी आपण केली. Doctor, engineer, B B A, M B A, M Phil कुठलाही कोर्स असेल, खाजगी कॉलेजमध्ये देखील आज आपल्या मुलींना एक पैसा भरावा लागणार नाही. दोन दोन लाख रुपयाची मुलींची फी आता राज्य सरकार या ठिकाणी भरेल, हा आपण निर्णय केला. भगिनींनो, आज आपल्याला माहिती आहे आपल्या सरकारने शेतकऱ्यांकरता महत्वाचा निर्णय घेतला. शेतकरी जो आमचा पाठीचा कणा आहे, त्या शेतकऱ्याकरता आपल्या सरकारनं निर्णय घेतला. आता शेतकऱ्याला विजेचं बिल, शेती पंपाचं बिल किती येणार माहिती आहे? शून्य बिल, शून्य. एक पैसाही शेतीच्या वीज बिलापोटी द्यावा लागणार नाही. शेतकऱ्याच्या कृषी पंपाचं बिल आपण रद्द केलेलं आहे. आणि एवढंच नाही तर आता आपण बारा हजार मेगावॅटचे कृषी फीडर हे सोलरवर टाकले आहेत. अठरा महिने, वीस महिने, बावीस महिने त्याला लागतील. त्यानंतर आमच्या शेतकऱ्याला तीनशे पासष्ट दिवस दिवसाची वीज, दिवसाची वीज आम्ही त्या ठिकाणी देऊ. त्याला रात्री काम करण्याकरता शेतीमध्ये जावं लागणार नाही. अशा प्रकारची व्यवस्था आपण या ठिकाणी उभी केली आहे. आज एक रुपयातला पीक विमा शेतकऱ्यांना दिला आठ हजार कोटी रुपये पीक विम्यापोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपण देतो. माननीय मोदीजी शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देतात, आपणही सहा हजार रुपये देणं सुरू केलं. आमच्या शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये वर्षाला बारा हजार रुपये आपण या ठिकाणी देतो. आणि एवढंच नाही तर वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा आपला प्रयत्न आहे. एकीकडे आपल्या केंद्र सरकारने कांद्याला त्या ठिकाणी निर्यात मुक्त केलाय, कांद्याचे भाव वाढले पाहिजे हा आपला प्रयत्न आहे. कापूस असेल, सोयाबीन असेल, ऊस असेल, शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव देत आमच्या शेतकऱ्याचं कल्याण करण्याचा प्रयत्न आज आपण या ठिकाणी करतो.